बुद्धाने आपले कुटुंब का सोडले? ज्ञानाच्या मार्गावर चालणारे लोक कधीच कोणाला सोडत नाहीत. उलट त्यांचा ज्ञानाचा प्रकाश प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचतो, अगदी एकसारखा. पण तरीही हा प्रश्न अनेकांच्या मनात येतो, बुद्धांनी आपले कुटुंब का सोडले असेल? आपल्या पत्नीला, आपल्या लहानग्या मुलाला न सांगता ते जंगलात का गेले? काय त्यांच्या मनात आपल्या कुटुंबाबद्दल प्रेम नव्हतं? चला, या प्रश्नाचं उत्तर एका सुंदर गोष्टीतून जाणून घेऊया. बौद्ध भिक्षू आणि जिज्ञासू गृहस्थ. एका गावात एक बौद्ध भिक्षू राहत होता. तो बुद्धाच्या शिकवणीचा प्रसार करत असे, अगदी शांत, संयमी पद्धतीने. एक दिवस एका जिज्ञासू गृहस्थाने त्याला भेटायला येण्याचा निर्णय घेतला. तो थेट भिक्षूंच्या आश्रमात पोहोचला आणि म्हणाला, गुरुजी, मी बुद्धांचा फार मोठा अनुयायी आहे. ते माझे आदर्श आहेत. पण माझ्या मनात एक प्रश्न आहे जो मला कायम अस्वस्थ करतो. भिक्षूने शांतपणे विचारलं, काय प्रश्न आहे? सांग. गृहस्थ म्हणाला, बुद्धांनी आपलं कुटुंब का सोडलं? पत्नी आणि लहान मुलाला न सांगता जंगलात जाणं हे योग्य होतं का? हे ऐकून तर असं वाटतं की त्यांना आपल्या कुटुंबावर प्रेमच नव्हतं. भिक्षू हसला. तो म्हणाला, प्रेमाच्या कारणामुळेच त्यांनी आपलं घर सोडलं. गृहस्थ चमकून म्हणाला, काय गुरुजी, हे कसं शक्य आहे? प्रेमामुळे तर लोक घर बांधतात, संसार करतात. पण प्रेमामुळे कुणी घर सोडतं? हे तर मी पहिल्यांदाच ऐकतोय. बुद्धांचा अस्वस्थ जीव. भिक्षूने हळूहळू उत्तर दिलं, बुद्धांकडे सर्व काही होतं, प्रचंड वैभव, सुंदर महाल, आकर्षक पत्नी आणि एका गोंडस मुलाचा बाप असणं. पण तरीही ते आनंदी नव्हते. सुंदर पलंगावर झोपत होते, पण झोप नव्हती. प्रजेचा मानसन्मान मिळत होता, पण मन स्वस्थ नव्हतं. पत्नीचं प्रेम होतं, पण हृदय शांत नव्हतं. आणि मुलाचं वात्सल्य, ते देखील त्यांच्या अस्वस्थतेला हरवू शकलं नाही. गृहस्थ स्तब्ध झाला. तो म्हणाला, हे कसं शक्य आहे गुरुजी? ज्यासाठी संपूर्ण जग धडपडतं, ते वैभव, तो आनंद, हे सगळं बुद्धांना का रास आलं नाही? भिक्षू उत्तरला, कारण बुद्धांनी जाणलं होतं की या सगळ्याच्या पलीकडेही काहीतरी आहे जे मनाला कायम आनंद देऊ शकतं, आणि ते म्हणजे वैराग्य. या सगळ्या गोष्टी क्षणिक आनंद देतात, पण खरा आनंद हा आत्मज्ञानात आहे, हेच त्यांनी ओळखलं. कुटुंबाचा त्याग. गृहस्थ म्हणाला, गुरुजी, ठीक आहे, त्यांनी वैराग्याचा मार्ग निवडला, पण तरीही त्यांना आपल्या पत्नी मुलाचं काय? कसं वाटलं असेल त्यांच्या मनाला? हे योग्य होतं का? भिक्षूने गहिवरून उत्तर दिलं, ज्ञान नैतिकतेच्या पलीकडचं असतं. बुद्धांनी घर सोडलं, पण प्रेमाचा त्याग कधीच केला नाही. त्यांच्या ज्ञानामुळे त्यांचं कुटुंब त्यांच्या प्रेमाच्या सर्वोच्च टप्प्यावर पोहोचलं. ज्ञान मिळाल्यानंतर बुद्ध परत आले. त्यांनी आपल्याच पत्नीला भिक्षुणी बनवलं, आपल्या मुलाला भिक्षू बनवलं आणि त्यांना देखील आत्मज्ञानाचा मार्ग दाखवला. भिक्षू पुढे म्हणाला, बुद्धांनी फक्त कुटुंबच नाही, तर संपूर्ण जगाचं उद्धार केलं. जो त्याग, जो प्रेम त्यांनी केला, तो साधारण माणसासाठी समजणं कठीण आहे. गृहस्थाला मिळालेलं उत्तर. गृहस्थाच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, गुरुजी, आज मी बुद्धांची महानता समजून घेतली. खरंच त्यांनी जो मार्ग निवडला तो सामान्य माणसासाठी अत्यंत कठीण आहे. आपण धनदौलतीच्या मागे धावत असतो, पण बुद्धांनी त्याचा त्याग केला आणि त्यांच्या ज्ञानाचा प्रकाश संपूर्ण जगावर पसरला. हेच खरं प्रेम आहे, नाही का? भिक्षू स्मित करत म्हणाला, हो, हेच खरं प्रेम, ज्यामुळे स्वतःसाठी काही न मागता इतरांना ज्ञानाच्या प्रकाशात नेलं जातं. गृहस्थ समाधानाने गेला, पण त्याचं मन बुद्धांच्या शिकवणीने उजळून निघालं होतं. गोष्टीतून शिकवण. या गोष्टीतून एक गोष्ट समजते, खरा आदर त्या व्यक्तीला द्यायला हवा जी आपल्याला ज्ञान देते. कारण ज्ञानच आपल्याला सत्याचा मार्ग दाखवतं, शांततेचा अनुभव देतं आणि आपलं जीवन प्रकाशमान करतं. जर बुद्धांनी त्याग केला नसता तर आपण त्यांच्या शिकवणींपासून वंचित राहिलो असतो. तर प्रेम आणि ज्ञानाचा सर्वोच्च प्रकार म्हणजे इतरांना सत्याच्या मार्गावर नेणं. नमो बुद्धाय.